कोण होते संत गाडगेबाबा संत गाडगे बाबा यांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्याच्या शेंडगाव येथे तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी झाला संत गाडगे महाराजांचे पूर्ण नाव देबुजी झिंगराजी जानोरकर तर त्यांच्या वडिलांचे नाव झिंगराजी रानोजी जानोरकर आणि आईचे नाव सखूबाई झिंगराजी जानोरकर असे होते अठराशे ब्याण्णव साली त्यांचे लग्न झाले कमलापूर तरोडा तालुका जिल्हा अमरावती येथील धनाजी खंडाळकर यांची कन्या गुंताबाई यांच्याशी डेबूचा विवाह पार पडला त्यांच्या मुलीच्या बारशाच्या दिवशी त्यांनी रूढीप्रमाणे दारू व मटणाच्या जेवणाऐवजी गोडाधोडाचे जेवण दिले होते हा त्या काळातील परंपरेला दिलेला छेद होता गावात कोणाचे काही अडले नडले कोठेही काही काम करावायचे असले की गाडगे महाराज स्वतःहून पुढे येत एक फेब्रुवारी एकोणीशे पाच रोजी पहाटे सुमारे तीन वाजता वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी त्यांनी घरादाराचा त्याग करून संन्यास स्वीकारला त्यांनी तीर्थाटन केले अनेक ठिकाणी भ्रमण केले ते एक प्रवासी सामाजिक शिक्षक होते पायात फाटलेली चप्पल आणि डोक्यावर मातीची वाटे घेऊन ते पायी प्रवास करायचे आणि हीच त्यांची ओळख होती गावात प्रवेश केला की लगेच गटारी आणि रस्ते साफ करायला सुरुवात करत असे आणि काम आटोपल्यावर ते स्वतः गाव स्वच्छ केल्याबद्दल अभिनंदन करायचे गावातील लोक त्यांना पाय पैसे देत असे मात्र बाबा तो पैसा समाजाच्या विकासासाठी आणि भौतिक विकासासाठी वापरायचे लोकांकडून मिळालेल्या पैशातून महाराज गावोगावी शाळा धर्मशाळा रुग्णालये प्राण्यांचे निवारे बांधत असत गावांची स्वच्छता केल्यानंतर ते संध्याकाळी कीर्तनांचे आयोजन करत असत आणि त्यांच्या कीर्तनांद्वारे ते लोकोपयोगी आणि समाजकल्याणाचा संदेश देत असत आपल्या कीर्तनात ते लोकांना अंधश्रद्धेच्या भावनांविरुद्ध प्रबोधन करत असत संत दोहेचा त्यांनी आपल्या कीर्तनात वापर करत असे संत गाडगे बाबा हे खरे निस्वार्थी कर्मयोगी होते त्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अनेक धर्मशाळा गोठा शाळा रुग्णालये वसतिगृहे बांधली दान म्हणून आलेल्या पैशांचे त्यांनी हे सर्व बांधले पण या महामानवाने त्यांच्या संपूर्ण आयुष्यात स्वतःसाठी झोपडीही बांधली नाही आपले संपूर्ण आयुष्य धर्मशाळेच्या वरंड्यात किंवा जवळच्या झाडाखाली घालवले गुरुदेव आचार्यजींनी अगदी बरोबर म्हटले आहे एक लाकूड फाटलेली चादर आणि खाण्यापिण्यासाठी एक मातीचं पात्र आणि कीर्तन करताना झापली ही त्यांची संपत्ती होती त्यामुळे महाराष्ट्राच्या विविध भागात त्यांना मातीच्या भांड्यांचे गाडगे बाबा आणि इतर ठिकाणी चिंध्याचे बाबा असे संबोधले जात असे त्यांचे खरे नाव आजपर्यंत कोणालाही माहीत नाही महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात सामाजिक समता राष्ट्रीय एकात्मता जनजागृती आणि सामाजिक क्रांतीचा अखंड स्रोत असलेल्या संत गाडगेबाबा यांचे देवसदृश सौंदर्य व सुडोल शरीर गोर वर्ण भारदस्त कपाळ आणि प्रभावी व्यक्तिमत्व यामुळे लोक त्यांना डेबुजी म्हणू लागले त्यामुळे त्यांचे पूर्ण नाव डेबुजी झिंगराजी जानोरकर झाले गौतम बुद्धांप्रमाणे त्यांनी एकोणीसशे पाचमध्ये पीडित मानवतेला मदत करण्यासाठी आणि समाजाची सेवा करण्यासाठी घर सोडले त्यांनी मध्यरात्री एक लाकडी आणि मातीचे भांडे घेऊन घर सोडले ज्याला गडगा किंवा लोटा म्हणतात दया करुणा बंधुता संहार्द मानव कल्याण परोपकार निराधारांना मदत करणे या गुणांचे भंडार असलेले बुद्धाचे आधुनिक अवतार डेबुजी सन एकोणीसशे पाच ते एकोणीसशे सतरामध्ये साधकाचे अवस्थेत राहिले देबुजी नेहमी आपल्या जवळ मातीचं भांडे ठेवत यामध्ये तो अन्न खात असे आणि पाणीही पित असे महाराष्ट्रात मडक्याच्या तुकड्याला गडगा म्हणतात त्यामुळे काही लोक त्यांना गाडगे महाराज म्हणू लागले तर काही त्यांना गाडगे बाबा म्हणू लागले आणि पुढे ते संत गाडगे या नावाने प्रसिद्ध झाले गाडगे बाबा हे डॉक्टर आंबेडकरांचे समकालीन होते आणि त्यांच्यापेक्षा पंधरा वर्षांनी मोठे होते वास्तविक गाडगे बाबा अनेक राजकारण्यांना भेटत असत पण डॉक्टर आंबेडकरांच्या कार्याचा त्यांच्यावर खूप प्रभाव होता याचे कारण समाज सुधारणेचे जे कार्य ते आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून जनतेला उपदेश करून करत होते तेच काम डॉक्टर आंबेडकर राजकारणातून करत होते गाडगेबाबांच्या कार्यामुळेच डॉक्टर आंबेडकर तथाकथित ऋषी संतांपासून दूर राहून गाडगेबाबांचा आदर करत असत गाडगेबाबांना ते वेळोवेळी भेटत असत आणि समाज सुधारणेच्या मुद्द्यांवर त्यांचा सल्ला घेत असत संत गाडगेबाबा यांचे कार्य हो। संत गाडगेबाबांनी समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणात काम केले ते एक महान तत्वज्ञानी द्रष्टे समाजसुधारक प्रबोधनकार होते गाडगेबाबांनी सहभोजनाच्या माध्यमातून जातीय सलोखा निर्माण करण्याचे फार मोठे काम केले त्यांनी शेतकऱ्यांच्या मुक्तीचे आंदोलन सुरू केले आणि बऱ्याच शेतकऱ्यांना यापासून मुक्त केलं होतं वाईट चालीरीती परंपरा रूढी बंद कराव्या असं ते नेहमी आवाहन करायचे शिक्षण अतिशय महत्त्वाचे आहे म्हणून शिक्षणाचा प्रसार व्हावा याकरिता विविध शिक्षण संकुले काढली शिक्षण संस्थांना मदत केली अंधश्रद्धा निर्मूलन हे अतिशय महत्त्वाचं काम त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केलं हुंडा प्रथेवर सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणात कठोर टीका केली हुंडा प्रथा बंद व्हावी याकरता प्रयत्न केले संत बाबांचे उपदेश साधे आणि सोपे असत चोरी करू नये कर्ज काढू नये व्यसनांच्या आहारी जाऊ नये देवाधर्माच्या नावाखाली प्राण्यांची हत्या करू नये जातीभेद व अस्पृश्यता पाळू नये असे ते आपल्या कीर्तनातून सांगत देव दगडात नसून तो माणसात आहे हे त्यांनी सर्वसामान्यांच्या मनावर ठसविण्याचा प्रयत्न केला ते संत तुकाराम महाराजांना आपले गुरु मानित मी कोणाचा गुरु नाही मला कोणी शिष्य नाही असे ते कायम म्हणत आपले विचार साध्या भोवळ्या लोकांना समजण्यासाठी ते ग्रामीण भाषेचा उपयोग करत असत यानंतर आपण बघूया संत गाडगेबाबांचा दशसूत्री संदेश भुकेलेल्यांना अन्न तहानलेल्यांना पाणी उघड्या नागड्यांना वस्त्र गरीब मुला मुलींना शिक्षणासाठी मदत बेघरांना आसरा अंध पंगू रोगी यांना औषधोपचार बेकारांना रोजगार पशु पक्षी मुक्या प्राण्यांना अभय गरीब तरुण तरुणींचे लग्न दुःखी व निराशांना हिंमत तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद